आयुष्यात गैरसमज होऊ नये म्हणून सर्वात प्रभावी औषध हे आहे की कानांबरोबरच डोळ्यांवर देखील विश्वास ठेवला तर नक्कीच गैरसमज होत नाहीत. मनाविरुद्ध घडणाऱ्या काही गोष्टी शांत राहून पाहणाऱ्या व्यक्ती ह्या आपल्या मनात मात्र खूप मोठं युद्ध लढत असतात. ते कधी कोणालाही दाखवत नाहीत आणि जाणवू देत पण नाहीत. जीवन म्हणजे विचित्र खेळच आहे. या खेळात जर आपण जिंकलो तर आपली माणसं आपल्या पाठीमागे राहतात आणि जर आपण हारलो तर आपली आपली म्हणणारी माणसं देखील आपल्याला सोडून निघून जातात. आपला स्वभाव कसा आहे याचा काही लोकांना फरक पडत नाही, पण आपण लोकांच्या कामी किती येतो याचा फरक आणि प्रभाव लोकांवर होत असतो. जर तुम्ही कोणाच्या कामी आलात तर तुमचा स्वभाव चांगला आणि जर तुम्ही कोणाचे काम केले नाही तर तुमचा स्वभाव चुकीचा ठरत असतो. कोण इथे हिशोब ठेवणार की कोणाला किती दिले आणि कोणी किती वाचवले यावर देवाने मात्र चांगला विचार केलेला आहे. येताना रिकाम्या हाताने पाठवले आणि रिकाम्या हातानेच परत बोलावले. चुकीचा माणूस कितीही गोड बोलत असला तरीही तो एक दिवस आपल्यासाठी आजार बनतो, पण आपल्याला परखड बोलणारा माणूस मात्र आपल्यासाठी औषध नक्कीच बनतो. फक्त हे आपल्या सुजाणपणावरती अवलंबून असतं की आपण कोणावर विश्वास ठेवायचा. आयुष्य एकदाच मिळतं, मग लोक काय म्हणतील याचा विचार करून ते वाया का घालवायचं? एकमेकांबद्दलची आपुलकी कधीही कमी न होऊ देणं हा नात्यांचा सगळ्यात मोठा सन्मान असतो आणि खरं सौंदर्यही असतो. आयुष्याला योग्य वळण देण्यासाठी फक्त चांगल्या वेळेची नाही तर चांगल्या सोबतीचीही गरज असते. मनातील भावना व्यक्त करताना जर तुमचे शब्द चुकीचे असतील तर तुमच्या विचारांना काहीच अर्थ राहत नाही. वेळ फार हळू येते जेव्हा आपण त्याची उत्कंठेने वाट पाहतो आणि जेव्हा आपल्याला उशीर होतो तेव्हा वेळ हातातून भरभर निघून जाते. कदर त्या लोकांची करा जे कोणत्याही अपेक्षेशिवाय विनाकारण तुमची काळजी करतात, नाहीतर जाणून बुजून त्रास देणारे लोक अवतीभोवती ढीगभर पडलेलेच असतात. कधीही खचून जायचं नाही. काळ आणि वेळ बदलत असते, गरज असते ती फक्त संयम ठेवण्याची. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.